कौस्तुभ गणबोटे हे शनिवारी पुण्यातून विमानाने जम्मू काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, मित्र संतोष जगदाळे हे देखील होते. काश्मीर खोऱ्यातील पहलगामच्या बैसरण घाटी भागात दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. गोळीबार सुरू होताच संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे हे इतर पर्यटक हॉटेलच्या बाहेर बसले होते. गोळीबारचा आवाज झाल्याने आरडाओरड सुरू झाली. पर्यटक धावपळ करू लागल्यामुळे दहशतवाद्यांनी लांबूनच पर्यटकांच्या दिशेने गोळीबार केला. त्यात संतोष जगदाळे यांच्या खांद्याजवळ तर कौस्तुभ गणबोटे यांच्या कमरेच्या खाली गोळी लागून गेली. कौस्तुभ गणबोटे हे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव करत होते. त्यांना शुगरचा त्रास असल्यामुळे रक्त थांबत नव्हते. तर जवळच असणारे संतोष जगदाळे हे देखील मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असल्यानं गणबोटे हे घाबरून गेले. त्यांच्या पत्नी जवळ होत्या. गोळी लागल्यानंतर जवळपास अर्धा तास त्यांना मदत मिळाली नाही, तर ॲम्ब्युलन्स देखील आली नाही. गोळीबार झाल्यानंतर सुरुवातीला धावपळ सुरू होती. त्यामुळे कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नीने शोध घेतल्यानंतर ते जखमी अवस्थेत मिळून आले. त्यांनी जखम अवस्थेत बघून त्यांच्या पत्नीला देखील मोठा धक्का बसल्याने त्यांच्यावर देखील उपचार सुरू असल्याची माहिती त्यांच्या जवळच्या नातेवाईकांकडून मिळाली. तसेच कौस्तुभ गणबोटे यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती मिळताच त्यांचा मुलगा कुणाल हा तात्काळ त्यांच्याकडे विमानाने रवाना झाला आहे.